खोड नाही.
मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी. संतांचा जन्म गोड पाहिला, पण जीवन गोड आहे का? अगदी गोड आहे म्हणले महाराज. ओ म्हणले कशावरून? तर त्यांच्या मुखात अमृत राहत आहे म्हणून वाणीनं बोलताना ते गोड बोलतायत, याचाच अर्थ बोलणं गोड आहे. ओ महाराज कर्तृत्व म्हणाल ओ तर देहानं ते देवाचं कायम करतात, म्हणून महाराज जीवनाचा प्रवास अगदी त्यांच्या काय आहे तर गोड आहे. आता अमृताची वाणी म्हणजे काय आणि देहानं देवाचं काम म्हणजे काय? ओ अगदी शॉर्ट शॉर्ट तुमच्यासमोर मांडतो. तसं अमृत सांगायचं काही गरज नाही तुम्हाला, कारण सगळ्यांना अमृत माहिती आहे. माहिती ना अमृत? हां माहिती ना? हां विनेकरी अमृत माहिती का? प्यालात का? प्याल्याला प्याल्याला आहे का कोणी इथं अमृत?
काय
नाही इथं. हो अमृत पिलेलं. हो अमृत पिलाय का सुकंडे महाराज? नाही. हां चला. अमृत कुणीच पिलेलं नाही ना, उभी राहिलेली पिलेत ना, बसलेली पिलेत ना, चोपदारं पिलेत ना, पकवाजे पिलेत ना, मी बी नाही पिलेलो अजून. हो महाराज, आणि मी कधी पिल का नाही सांगता येत नाही. हो तुमचं काय मी सांगू शकत नाही, हो पण मी तर कधीच पिणार हो का? मला त्या अमृतापेक्षा साधू संतांनी सगळ्यात श्रेष्ठ अमृत दिलं, ते अमृत साधूलाही आवडलं आणि ते आज आम्हालाही आवडतंय. नामामृत गोडी वैष्णवाला धली, योगिया साधली जीवन कळा.
जीवन कळा.
ओ महाराज म्हणतात हे अमृत जगामध्ये सर्वात श्रेष्ठ आहे, ते म्हणजेच नामरूपी अमृत आहे. असे अमृताचे खूप प्रकार तुमच्या समोर मला असं हे नाम अमृतापेक्षा वरिष्ठ आहे.
अमृता.
आणि मग हे नाम ज्याच्या मुखामध्ये राहतं, मुखी अमृताची वाणी. अशी अमृत खूप सांगता येतील मला तुम्हाला. एक उग लाईट लाईट एक अमृत सांगतो तुम्हाला. एका मावशीने मला दुपारचं कीर्तन झालं आणि चहा प्यायला बोलवलं बरं का संपत महाराज. आता बोलवतेच केव्हा आपल्याला. मग महाराज गेलो, मावशीनं चहा प्यायला बोलवलं. तसं जावंच लागतं मग बोलवल्यावर. तसं कधी कधी कुठं बी बोलवते तर, पण नाविलाज असतो. तसं मला थोडं जास्तच जावं लागतं दिग्विजय महाराज. मातीला जावं लागतंय, सावड सावडायला आहेच, लग्नाला जावं लागतंय, जमवायला जावं लागतंय. एक जणांनी फोन केला, महाराज या की. मी म्हटलं काम काय? काही नाही म्हणला, मोडायचंय, जावं लागतंय. मी म्हटलं मोडायला बुवा कशाला? म्हणला बुवाच्या हातून चांगलं मोडतंय. मी म्हटलं पण पुन्हा लोकांनी बुवाला मोडल्यावर.
एक जणांनी मला पहाटे साडेचार वाजता फोन केला. साडेचारला. मला अगोदर वाटलं अलाराम वाजला की काय, म्हणून मोबाईल पाहिला तर गेला रामचा फोन. मी म्हटलं कशाला एवढ्या पहाटे फोन केलाय, झोपू दे बाबा, आत्ता दोन वाजता झोपलोय, साडेचारला तू जाग करायलाय काय. म्हणला महाराज आळस झटका आणि पटकन निघा, गाडीत बसान, फास्ट या. मी म्हटलं फास्टही येतो, आळसही झटकतो, फक्त काम काय ते सांग. ते म्हणला महाराज काम फेम काय सांगायची गरज नाही, चटकन निघा म्हटलंय तर पटकन निघायचं. मी म्हटलं चटकन आणि पटकन एकदाच म्हणलं मी वापरतो, फक्त एक आहे, काम काय ते सांगितल्याशिवाय गाडी चालू होणार नाही. ते म्हणला लयच फुगीर मारायला तुम्ही. मी म्हटलं फुगीर नाही, लोक कुठं बी बोलवायला लागले त्यामुळं विचारावं लागायले. ओ तो म्हणला या. मी म्हटलं नाही येणार. अगोदर म्हटलं काम सांग. तो म्हणाला दहावा आहे. मी म्हटलं मग मी काय कावळा आहे काय? तसं त्या मावशीनं मला बोलवलं. गेलो घरी. घराला रंगरंगोटी वगैरे तिनं केलेली होती, छानसं घर सजवलेलं होतं. दारापुढं महाराज भालदार चोपदार होते, छानपैकी गणपतीचं चित्र होतं, सनई चौघडा अगदी सुंदर काढलेला होता. ओ महाराज शुभमंगल महाराज लिहिलेलं होतं. निक्की महाराज अनुमान प्रमाण लक्षात आलं. ओ महाराज काय जिथं रंगरंगोटी आहे का नाही महाराज, ओ जिथं रंगरंगोटी आहे ओ महाराज. आणि मग महाराज निश्चित भालदार चोपदार. माझ्या मनात आलंच की महाराज लग्न घरामध्ये असावं. साधं गणित आहे, जिथं रंगरंगोटी भालदार चोपदार घरात लग्न असावं, अनुमान प्रमाण आहे. हो का अनुमान प्रमाण असं असतंय, लक्षणावरून अर्थ लावणं. हो शास्त्र प्रेरित महाराज शब्द आहे, त्याच्यासाठी महाराज सांगितलं जातं यत्र यत्र धूमः तत्र तत्र वन्निही. म्हणजेच जिथं जिथं धूर आहे, जिथं जिथं धूर आहे विलास महाराज समजून जायचं तिथं तिथं बिडी पेटली, आपलं काय अग्नी पेटलेला आहे. अ महाराज चला, तसं रंगरंगोटी लग्न झालेलं आहे. आतमध्ये गेलो तर सोफा नवीन, टिपॉय नवीन, कपाट नवीन, लक्षात आलं लग्न झालंय. ओ बसलो सोफ्यावर, मावशी पाणी घेऊन आली, चहा घेऊन आली, चहा पेत पेत गप्पा आमच्या दोघांच्या चालू झाल्या. मी म्हटलं मावशी घरी लग्न झालंय. म्हटली मग लग्न झालं की महाराज. मी म्हटलं कुणाचं झालं? म्हणली मुलाचं झालं. मी म्हटलं कधी झालं? म्हणली वर्ष होत आलं. मी म्हटलं कमाल आहे तुझी मावशी, मला लग्नाला साधं बोलवलं सुद्धा नाही. म्हणले महाराज लयच गडबडीत उरकीलं बघा. मी म्हटलं जळता जळा नाही म्हातारे, एकटंच पोरग आहे, सात पिढ्या जळालेल्या कोळशावर जगतील.
इतकंय तुझ्याकडं, तरी तू म्हणले का म्हणलं बोलवलं नाही? म्हणले महाराज जरा गडबडीतच. मी म्हटलं तुझ्यासारख्या मावशीनं एकुलत्या एक लेकराचा, ऐश्वर्य संपन्न लेकराचा विवाह सोहळा कसा करायला पाहिजे होता? ओ एक दिवशी जमवायचं, छानपैकी हजार पाचशे लोक बोलवायची, छानपैकी जेवायला करायचं. ओ पुन्हा महिन्याभराने सुपारी फोडायची, दोन तीन हजार लोकांना आमंत्रण द्यायचं. पुन्हा म्हणलं महिनाभराने साखरपुडा करायचा, छानपैकी चार पाच हजार लोकांना अन्नदान करायचं. ओ आणि तिथून पुढं मग लग्न चिठ्ठ्या करायच्या, मस्तपैकी वाटायच्या. ओ घरोघर महाराज सर्वांना आमंत्रण द्यायची, मस्तपैकी आपल्या त्रिमूर्ती साऊंड सिस्टीम मंडप डेकोरेशन म्हणजेच हरिभक्तीपरायण बापूंना ओ आपल्या लग्नासाठी या डेकोरेशनला महाराज आमंत्रित करायचं. ओ आणि नुसतं तेवढ्यापुरतं मर्यादित न राहता ओ वारकऱ्यांचे, माळकऱ्यांचे, महाराजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी अशा सर्व माळकऱ्यांनाही पुन्हा पत्रिका घरी जाऊन पोहोच करायच्या, मूळ पत्रिका. ओ आणि दणक्यात लग्न करायला पाहिजे होतं मावशी तू. ती म्हणाली महाराज तुम्ही म्हणताय खरं, पण मीही म्हणले होते एकुलत्या एक पोराच्या लग्नात पन्नास लाख खर्चायचेत मला. मी म्हटलं मग गडबडीत का आटोपलं? म्हणली आताचं लग्न जमवून, सुपारी फोडून, साखरपुडा करून, लग्न चिठ्ठ्या छापून, त्या वाटून, अक्षिदा पडेपर्यंत टिकल भरवासा नाही म्हणून सकाळी जमवलं आणि दुपारी उरकिलं. मी म्हटलं हे चांगलं केलं. चला मग गप्पा मारत बसलो. मी म्हटलं वर्ष लग्नाला झालं मावशी, अगदी गोड वाटलं मला, पण एक सांग बरं. म्हणली काय? मी म्हटलं पण मला जरा वाईट वाटलं. म्हणली का? म्हटलं लग्नातली दक्षिणाच बुडली माझी. ती म्हणली तीच द्यायला बोलिवलंय की. जीव मोठा झाला माझा दक्षिणा म्हणलं. म्हातारी घरात गेली आणि मस्तपैकी महाराज दक्षिणा आणली. खोटं सांगत नाही नाना, तासभर मोजली आणि सव्वा रुपया भरली. म्हणलं बामणापेक्षा किंमत कमी झाली देवा. हो हो, कारण ती मावशी काय पाटोद्याची नव्हती. हो, आता बघा पाटोद्याच्या किती नोटा येत दरी कीर्तन झाल्यावर पायावर पडत्यात ती. लय मावश्या उदार पाटोद्यातल्या. महाराज चला, नसल नोट तर काळजी करू नका, चलत चलत मनी काढायचा आणि पायावर ठेवायचा, काय फरक पडत नाही, आपल्या महाराजाला जाऊ द्या. चला मस्तपैकी महाराज. हो त्या ठिकाणी मी म्हटलं मावशीला कसा चाललाय संसार, आता वर्ष झालं कीर्तन लग्नाला. म्हणली चांगला चाललाय संसार. मी म्हटलं सुनबाई चांगली आहे का? ती म्हणली बरीच म्हणायचं. मी म्हटलं का बरीच चांगली नाही का? ती म्हणली महाराज बरीच म्हणायचं. मी म्हटलं कशी असू दे पण बरी नाही चांगली म्हणत जा. ती म्हणली नसते म्हणीत, मी बरीच म्हणणार. मी म्हटलं तू जर चांगली नाही ना म्हणली तर उद्याच्याला तुझ्या तोंडात म्हणलं जीभ राहायची नाही. हो ती म्हणली महाराज कावळ्याच्या शापानी मी म्हटलं कावळा तिकडं चुलीत घाल, पण माझ्या जिभेवर काळा तिळ आहे. हो, ती म्हणली मग माझी सून लय चांगली आहे. मी म्हटलं मग सून चांगली म्हटली, मुलगा गोड बोलतोय का, त्याला काय मरी आली म्हणली. अमृताची वाणी आहे त्याच्या तोंडात. मी म्हटलं वा, वर्ष झालं लग्नाला तरी गोड बोलताय. ती म्हणली गोड फीड काय नाही. म्हणलं आत्ताच म्हणलीस की अमृताची वाणी. म्हणली त्याच्या बायकोचंच नाव अमृत आहे, मुखी अमृताची वाणी. <laughs> ओ महाराज, अशा वाणी अमृताच्या लय मोठ्या आहेत आपल्यापाशी. हो, पण आता वेळ झालेली आहे, नऊ वाजून महाराज दोन मिनिटं झालेली आहेत. मस्तपैकी थापा बी जास्त पडायला लागलेल्या आहेत, धुमाच्या बी चाटीच्या बी. म्हणून मग लक्षात घ्यायचं कीर्तनकारांनी हलकारा झालाय. महाराज चला, अगदी गोड असे महाराज अमृताची वाणी ज्यांच्या मुखामध्ये, खरी अमृताची वाणी शॉर्टमध्ये सांगतो, मनुष्याचं हित करणारी वाणी. ओ महाराज, मनुष्याचं हित करणारी वाणी म्हणून ज्या वाणीकडं पाहिलं जातं तिचं नाव आहे अमृताची वाणी. ओ अशी ही वाणी एका मुद्द्यानं सांगतो, थोडासा महाराज एक मिनिट घेईल घेतो आणखीन. ओ पण महाराज मुद्दा असा आहे, ओ एकदा काय झालं, राजा विक्रमाला चांगलं काहीतरी ऐकावं अशी अपेक्षा त्यांनी प्रधानापाशी व्यक्त केली. प्रधानजी मला चांगलं ऐकायचंय. प्रधान म्हणले चांगलं म्हणजे काय? म्हणले मला अमृताचं विश्लेषण ऐकायचंय. म्हणले हरकत नाही आहे, अमृताचं विश्लेषण ऐकायचं आहे, देतो म्हणले आमंत्रण विद्वान पंडितांना अमृताचा, उद्या सभा भरवून अमृत तुम्ही ऐकायला काही हरकत नाही. ओ भरली सभा महाराज कच्च, आणि सभेमध्ये बलाढ्य महाराज विद्वान बसलेली मंडळी, महाराज प्रगल्भ महाराज विद्वान मंडळी. आणि मग प्रधान म्हणाले राजे साहेबांना अमृतांग ऐकायचं आहे, प्रत्येकाने आपापल्या मतानं महाराज अमृताचं विश्लेषण करावं, राजा समाधानी झाला की सभेतला मान घ्यावा आणि निघून जावं. ओ ठरलं महाराज. पहिला उठून उभा राहिला, म्हणला राजेसाहेब अमृत ऐकायसाठी इतकी गोळा करायची काय गरज आहे? अहो मधुकर म्हणजेच अमृत, ओ म्हणजेच महाराज ओ जो मध आपण म्हणतो त्यालाच अमृत म्हणतात. राजा म्हणाला माहिती आहे मला, नैसर्गिक गोड आहे म्हणून त्याला अमृत म्हणतात, पण समाधान होत नाही. ओ म्हणले मग अमृत म्हणजे काय? ओ तर दुसरा उठून उभा राहिला, राजेसाहेब अमृत अमृत विचारायला इतकी गोळा करायची काय गरज आहे, सोपं अमृत आहे म्हणाला. ओ आणि आता बक्षीस तयार ठेवा म्हणला, मी अमृत सांगितलं की तुम्हाला बक्षीस द्यावंच लागेल, माझा सन्मान करावाच लागेल, मी अमृत सांगितलं की तुमचं समाधान होणार आहे. राजा म्हणला बाकीच्या भाकड कथा मांडण्यापेक्षा बक्षीस तयार आहे, फक्त अमृत सांगून समाधान कर. आणि मग तो महाराज सांगू लागला, राजेसाहेब ऐका अमृत म्हणजे काय? म्हणले काय अमृत आहे? म्हणाला कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री, कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री दूध तापवायला ठेवावं. कधी? कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री दूध तापवायला ठेवावं आणि त्या दुधामध्ये बायकोचं तोंड बघून ते दूध प्यावं. बरोबर ना?
चुकलं का काही? चंद्राचं. हा सॉरी हा, मी मी पण चंद्राचंच म्हटलो, फक्त वरच्याच्या ऐवजी घरच्या. आणि हे सांगायला बी चंद्राच लागतंय ना ऐकायला बी चंद्राच लागत आहे. हो चला राजा म्हणला हो घरला बक्षीस फिक्षीस मागायला लागला, येडपाट कुठलं म्हणलं. अरे अमृत असं सांगा. एक जण उठून आहे बा उभा राहिला. राजा म्हणला अमृत अमृत म्हणजे काय? समुद्र मंथनात निघालं ते अमृत. राजा म्हणाला हे शेंबड्या पोरालाही माहिती आहे. अरे असा अमृत सांगा ज्याच्यानं समाधान होईल. आणि महाराज आता मात्र सभेत सगळ्याची मान खाली झाली आणि एक मान मात्र आणखीन ताठच होती आणि त्या मानेकडं राजाचं लक्ष गेलं. सांगायचंय? हो ते म्हणले आज्ञेची वाट बघतोय. नाव होतं महाराज त्यांचं भर्तृहरी. उठून उभे राहिले. राजेसाहेब आज्ञा असावी अमृत सांगण्याची, प्रयत्न करील अमृत सांगण्याचा, पण एका शब्दामध्ये सांगतोय, ओ चूक झाली तर क्षमा असावी आणि योग्य असेल तर समाधानाची थाप मिळावी. ओ आणि मग महाराज राजे म्हणाले बोला काय सांगायचंय अमृत. आणि मग त्याने महाराज सांगायला सुरुवात केली. नक्की तुम्हाला जर गोड वाटलं तर टाळी वाजवाल. ओ महाराज अमृत सांगायला भर्तृहरीने सुरुवात केली. राजेसाहेब ऐका, अमृत अमृत म्हणजे काय? ओ तर म्हणले काय अमृत आहे? ओ मनुष्याचं जन्म मरण निवृत्त करण्याकरिता ब्रह्मविद्या कारणीभूत आहे. मनुष्याचं जन्म मरण निवृत्त करण्याकरिता ब्रह्मविद्या कारणीभूत आहे. आणि ही ब्रह्मविद्या ज्याच्या मुखातून बाहेर पडते त्याचं मुख म्हणजे अमृताची वाणी आहे. ओ महाराज याला म्हणतात मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी. विठोबा.